नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. आज पुन्हा एकदा कॅन्टरबरी पार्क रेसकोर्सवर आम्ही आलेलो आहोत. तुम्ही जर jackpot नावाचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर इथं आज परत एकदा आलेलो आहोत कारण अ, घोड्यांच्या रेस तर आज बघायच्या नाही आहेत, त्या एकदा बघून झालेल्या आहेत. तर आज शहामृगाच्या रेसेस आहेत आणि झेब्रा त्याच्या रेसेस आहेत आणि काय हवी कॅमल उंट उंटाच्या रेसेस आहेत. आ, हा असला एकदम भन्नाट इव्हेंट ऐकला, ज्योतीने सांगितलं अवीला की असा असा इव्हेंट आहे, बघ येतोस का, बिलवाला सुद्धा हे सगळं खूप आवडेल. त्या म्हटलं हे कधीच न ऐकलेल्या गोष्टी आहेत आणि अ, बघूयात आज की कसं आहे, शामृग जोरा जोरात पळतं ते माहिती आहे, त्यामुळे शामृग एकतर मला लहानपणापासून बघायचं होतं की प्रत्यक्षात कसं दिसतं, तर ते सुद्धा या निमित्तानं मला आज बघायला मिळेल आणि तुम्हाला आमच्यासोबत हा अनोखा इव्हेंट बघायला मिळेल. चला आज जाऊयात. तर हे आहे ते रेसकोर्स. गेल्या वेळी जेव्हा इथं आलो होतो तेव्हा <laughs> थोडी भीती वाटली होती, कारण रेसकोर्स वगैरे हे सगळे श्रीमंतांचे शौक असतात असं वाटायचं ॲक्च्युली. आणि मग इथला सगळं अ, अनुभव तर तुमच्याशी शेअर केलाच. तर आत्ता इथं येताना थोडंसं थोड्या वेगळ्या फिलिंग्ज आहेत, थोडं छान वाटतंय आणि हे सगळं आपल्या आवाक्यातलं आहे, हा कॉन्फिडन्स आहे. आत्ता तिकीटं आधीच काढून ठेवलेली आहेत. अवीच्या हातात जी बॅग दिसतीये ती पाण्याच्या बाटल्यांनी भरलेली आहे आणि बिल्लूचा खाऊ थोडाफार. ज्योतीचा ट्रक इथं आहे आज, त्यामुळं जेवण आजचं इथंच आहे दुपारचं. तिकीट स्वाईप करतोय आवी. आवी इथं ऑर्डर करतोय. आजचा मेनू थोडासा वेगळा आहे, भेळ आहे आणि मला खूप दिवसांनी भेळ खायला मिळणार आहे आज ज्योतीकडे. बिलवाला समोसा आवडतो तो समोसा घेईल आणि आवी peri peri chicken. Bhel, peri peri chicken, samosa. इथं खाण्यासाठी शेड आहे एक आणि असे टेबल्स आहेत. तर आधी आम्ही इथं बसून खाऊ आणि मग आपण आत जाऊयात. खूप भूक लागली आता. यम्मी. आणि तुझं यम्मी? फूड ट्रक्स आहेत इथे बाहेर, आत पण असतील मे बी. गेल्या वेळी तुम्हाला हे आतून थोडंसं नीट दाखवता आलं नव्हतं, गडबडीत आम्ही आत गेलो होतो ना आणि पहिली वेळ होती त्यामुळं. आता जरा नीट दाखवते. खूप मोठं आहे हे रेसकोर्स, इकडून वर जाऊ शकतो आपण आणि वर बसू शकतो रेस बघण्यासाठी. काय करायचं, डायरेक्ट आपण ह्यालाच जाऊयात ना रेसकोर्सच्या समोर.
पहिलं तर तिकीट घेऊन ये.
ते काय करूया, तिकीट?
हे कर बिडिंग.
ओके ठीक आहे. आम्ही पैसे लावणार आहे आज पण. <laughs> आम्ही श्रीमंत माणूस आहे. चला आता पैसे लावूयात आधी.
नंबर आहेत बरेच आणि स्क्रीन दिसते, तिथं पैसे लावायचे.
कुठला ट्रायसेक्टा लावायचा का?
तुझ्यावर. हा इथला ना मला मास्टरपीसच वाटलेला, इतका सुंदर घोडा केलेला आहे ना हा, लोकरीच आहे. खूपच छान वर्क आहे हे. गेल्या वर्षी गेल्या वेळी मी फक्त काचेतून बघितलेला. आज मस्तपैकी उंचावर जागा मिळाली आपला आम्हाला. आणि मेन म्हणजे वर छत आहे, त्यामुळे ना सावली आहे थोडीशी. आज एक्स्ट्रीम डे आहे इकडं, लिटरली तेहतीस डिग्री सेल्सिअस वगैरे ऊन तापणार आहे. मला माहिती आहे यावर्षीचा उन्हाळा भारतात याच्यापेक्षा कितीतरी पटीनं कडक होता, पण आता इथं एवढ्याही वातावरणाची, एवढ्याही टेम्परेचरची सवय राहिलेली नाही आहे. थंडी जास्त असते, त्यामुळं थोडं जरी ऊन जास्त पडलं तरी ह्युमिडिटी वाढते आणि फार त्रास होतो त्या वातावरणाचा.
R N R Audible.
इथं मोठी स्क्रीन लावली आणि त्याच्यावर सगळं कळू शकतं आपल्याला.
They've reached the starting gate. And they're racing in the first extreme day, and By Decree popped nicely between them.
सुरू झाली race, आजच्या दिवसातली ही पहिली Race.
So Philly leads the run home, still pressured by Big Kitty behind them.
Bill Abhi two is leading.
R N R Audible at two to one is surging home on the outside.
हा
That's it for the two filly.
आला आला आमच्या समोर आला आता.
Big Kitty between them. R N R Audible and Ruman take the lead in straight.
अरे पहिला तर आमचा अंदाज बरोबर आला.
ते पण बिलवनी नंबर सांगितला होता.
बिलवानी नंबर सांगितलेला. येस, खतरनाक अंदाज आहे बिलवाचा. चला, पहिला तर सुरुवात तर भारी झाली. पहिली race झाली.
The victorious two-year-old is owned by Mike Hellendrung and Courtney and Tim Padilla.
त्या घोड्याच्या पाठीवर ते असताना काय म्हणतात मला आता आठवत नाहीये दादा, ते बसण्याचं असतं, ते काढलं त्यांनी आणि घोड्यांना मोकळं केलं आणि नेलं.
Tim Padilla is the winning trainer of R N R Audible.
एक घोडा एका दिवसात एकदाच पळणार. आता इथून पुढं अजून टोटल नऊ रेस आहेत, एक रेस झाली त्यातली. हा माणूस दिसतोय का तुम्हाला? तो वाजवतोय तिथे खाली. रेस सुरू होण्या प्रत्येक रेस सुरू होण्याच्या आधी तो वाजवतो. आता घोडे आले रिंगणात. आता दुसरी रेस सुरू होणार आहे, त्याचेच हे घोडे सगळे रिंगणात उतरलेले आहेत. आता इथून सुरू होईल मे बी. हा तिकडे तिकडे तो ट्रक जो असतो त्यांचा स्टार्टिंग पॉइंट तो तिकडे. गेल्या वेळी आपण बघितलं ना त्या ट्रक मधून ते कसे सुटतात, तो पॉइंट तिकडे. काका खाली बसा ना जरा, काही दिसत नाहीये.
हे बघ, आपण तीन डॉलर लावलेले पाच नंबरच्या घोड्यावर, आपल्याला नऊ डॉलर मिळाले, म्हणजे तिप्पट पैसे मिळाले.
ते एखादा लाख डॉलर <laughs> लावायला पाहिजे होती.
घोड्यांना आंघोळ घालून झाली, आता हे सगळं जमीन भिजवतायत, जमीन ओली करतायत.
त्या ट्रकच्या मागे आणि पलीकडं दोन्हीकडे शॉवर आहेत बघ.
तो हा, हे पण पाणी मारून झालं, त्याच्यानंतर ट्रॅक्टर लेवलिंग करायला आले सगळं.
कसलं खतरनाक मशीन आहे.
हो ना, एक रेस झाली की या सगळ्या प्रोसेस पुन्हा रिपीट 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 होतात. असं हे दिवसातून नऊ वेळा होणार. आपण ज्यावेळी तिकीट घेतो आणि तिकीट आत येताना चेक करतो त्यावेळी हे पुस्तक मिळतं. यात सगळ्या रेसची माहिती लिहिलेली असते. मी तुम्हाला एक दाखवते. आता ही थर्ड रेस जी आहे, जी आत्ता सुरू होणार आहे, ती दोन वाजून दहा मिनिटांनी सुरू होणार आहे. यात हे सात घोडे जे आहेत ते धावणार आहेत आणि त्यांची इथं माहिती सगळी दिलेली आहे. त्यांचं वजन किती आहे, त्यांचा ट्रेनर कोण आहे, जॉकी कोण कोण आहे, याच्यावरून आपल्याला अंदाज येतो. आपण मग पैसे लावू शकतो याच्यावरून. ओ वाव, मस्त. यावेळची रेस, तिसरी रेस बहुतेक आमच्या समोरून सुरू होणार आहे. येस, सगळे हॉर्सेस तयार आहेत आणि आता तयार आणि आता सुरू होईल रेस. सुरू झाली.
सात मध्ये जोश आहे.
Seven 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 seven. पुढची रेस सुरू व्हायला थोडा वेळ आहे, ब्रेक आहे मध्ये. आणि बिल्वला करायची होती पोनी राईड. आत जातानाच त्यानं ते बघितले होते पोनीज आणि म्हणाला होता की मला ही राईड करायची आहे. आत गेल्यापासून त्याचं सुरू झालेलं, एकतर पोनी राईडला न्या, नाहीतर मग मी <laughs> या ट्रॅकवर रेस करतो. त्या जॉकी म्हणून त्याला घोड्यावर बसायचं होतं. असा प्रकार. मग आता त्याला पोनी राईडला घेऊन आलो इथे. हे आपले मुलांसाठीची एक फन ॲक्टिव्हिटी आहे. किती छोटे छोटे आहेत ते पोनीज आणि हे असेच गोल फिरणार. मला वाटलं जरा तरी कुठून तरी लांबून एका ट्रॅकवरून तरी नेऊन आणतील, कुठलं काय, एवढाच खेळ आहे.
रोज चालवला त्याला गोल गोल बाहेर पडतोय सगळीकडनं.
ब्रेक संपलाय आणि आता इथं उंटांच्या रेस होणार आहेत. या उंटांची नावं तर असली भारी भारी आहेत. एकाचं नाव आहे अल्लादीन, एकाचं नाव आहे कॅमला हॅरिस. <laughs> ही तर हाईटच आहे म्हणजे. आता सुरू होईल इथे ही race.
However, in the Camel Classic, and Sally Mixon and Kamala Harris here coming out like champions. Olivia Mefti and Sahara Smiles trying to cut into it late. After that, the former captain cannot reiterate, and now the Abijah charge has turned around. And all Olivia has to do is get Sahara Smiles and To win! Aladdin, ridden by one of our leading owners, Justin Revac, finds a way to get
असली भारी रेस झाली आहे नाही, <laughs> मी कधीच बघितली नव्हती असली उंटांची race.
football field here for these ostriches to navigate.
आता इथे होणार आहे शहामृगांची race.
A couple more birds left to load.
शहामृग बसलाय खाली, तो उभा राहायलाच तयार नाहीये रेससाठी.
The Royal on the inside, the Silvers on the two, G-Rod's on the three, James Oliver's on the four, and Little Nicole Dittmer on the
असं त्याला आता ते त्याची समजूत काढायची सुरू आहे तिकडे. फक्त या असल्या रेसेस बघण्यासाठी आज लहान मुलांची खूप गर्दी आहे, कारण Ostrich race आणि झेब्रा रेस हे सगळं मुलांसाठी खूप अ, आकर्षण आहे.
left to load. We got a race.
बाकी इथं नेहमीप्रमाणे हॉर्सच्या रेसेस आहेतच आणि हे मध्ये मध्ये त्यांनी आपलं एंटरटेनमेंटसाठी या रेसेस ठेवलेले आहेत.
Juncture here, they've got to get these pilots comfortable. It's one thing to ride a horse, it's another thing to ride an ostrich.
याच्यावर काही पैसे बिसे लावलेले नाही आहेत कोणी, फक्त मनोरंजनासाठी आहेत. या शहामृगांचा काही भरवसा नाही आहे, त्यामुळे इकडं net घेऊन ते थांबलेले आहेत.
You can see this two inside birds are
उंटांसाठी पण असेच थांबलेले, पण शहामृगांसाठी तिथे गाडी सुद्धा लावलेली आहे. त्यांनी थेट गाडीतच जायचं रेस संपवून.
We're waiting on There they go, and Wobble, a disaster out of the gate. Here comes Lanky, inside Twinkle Toes, Royal's down, and Lanky takes the lead. Lanky from Wobble, who's recovered. Lanky trying to go, he loses the jockey. Wobble said he loses the jockey. It's mass chaos. The birds win. No jockey wins. The ostriches win this race because none of the jockeys could finish the race.
ही असली या शहामृगांची रेस म्हणजे मी फक्त ऐकलं होतं की खूप अग्रेसिव्ह असतात शहामृग. आज प्रत्यक्षात बघितलं कसलं पाडलं त्यांनी त्या जॉकीजना. आणि हा जो जिंकलेला कार्यकर्ता आहे याचं आता इथं फोटो सेशन सुरू आहे. मजा आली पण, पण ते जॉकी फार जोरात पडले. आता याच्यानंतर या झेब्रा रेसेस आहेत.
Go those zebras! Marty broke like a shot, and oh, Arnold almost down. Marty did the thing with the thing. All right, Zabretti Spaghetti. Oh, you know, you no, I don't want any part of this. No, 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 no. No mas, no mas. Here comes Zabretti Spaghetti. Here comes Barcode. Outside is Zigzag. They charge down to the stretch. Barcode, Zabretti Spaghetti. Zabretti Spaghetti, Barcode. Barcode got the money. We stopped. Those side bets.
या झेब्रा रेसेसमध्ये सुद्धा तेच झालं, कसलं उडवलं त्या पहिल्या जॉकीला त्या झेब्रानं. म्हणजे ते उंट होते ते थोडे तरी शहाणे म्हणायचे. हे शहामृग आणि झेब्रा यांनी एकसारखाच प्रकार केला, पण जॉकी जो होता मागे राहिलेला त्यांनी जिंकवला त्याचा झे झेब्रा. आणि आमच्या मागं बसलेले एक आजोबा आहेत, ते पहिल्यापासून म्हणत होते it's not a horse किंवा it's not any animal, it's a jockey. म्हणजे जॉकीवर सगळा विषय असतो. हॉर्स पण महत्त्वाचा असतोच रेसिंगमध्ये, पण जॉकी कमाल करू शकतो, असा तो विषय.
Get the pilot off of the four, Zigzag.
आता चला निघायचं इथून.
Pilot off of the four. Get the
आम्ही निघालो आता. झेब्रा रेस झाली की आम्ही निघालो. खूपच गरम व्हायला लागलाय आणि ऑलरेडी किती सात रेसेस बघितल्या आम्ही, त्यामुळे मस्तपैकी दिवस गेला आमचा आज, मजेत गेला, खूप मजा आली. दोन वेळा आम्ही जिंकला सुद्धा, त्यामुळे तर अजून मजा आली. तुम्हाला आवडला का व्हिडिओ? कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. Bye bye.